साने गुरुजी म्हणजे Pandurang Sadashiv Sane हे महाराष्ट्रातील एक श्रेष्ठ गांधीवादी व शिक्षक व समाजसुधारक होते. ते प्रतिभावंत लेखक व कवी होते. त्यांचा जन्म 24 डिसेंबर 1899 रोजी महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील पालघर येथे झाला होता. त्यांनी इंग्रजी साहित्यात MA ही उच्च पदवी मिळवली होती. त्यांनी जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे प्रताप हायस्कूलला 6 वर्ष 1924 ते 1930 शिक्षक म्हणून काम केले. 1928ला विद्यार्थी हे मासिक सुरू केले. ते स्वतः खादी वापरत होते. सविनय कायदेभंगाच्या चळवळीतही त्यांनी भाग घेतला. काँग्रेस नावाने साप्ताहिक काढले. दुष्काळात शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी म्हणून काम केले. 1942 मध्ये भूमिगत राहून स्वातंत्र्याचा प्रसार केला. त्यांनी स्वच्छता व मैला वाहण्याचे कामे केली. राष्ट्र सेवा दलाची स्थापना केली. समाजातील जातीभेद, अस्पृश्यता यासारख्या अनिष्ट रूढी व परंपरांना साने गुरुजींनी नेहमी विरोध केला. पंढरपूरच्या मंदिरामध्ये अस्पृश्यांना प्रवेश मिळावा म्हणून त्यांनी उपोषण केले व त्यांना यश मिळाले. त्यांना विनम्र अभिवादन.